ह्यो पोतराज लय पावरबाज दिसतोय. सावळ्या कुठे गेला ह्योच सांगन मला. विचारते त्याला, ही घे गगर. माझं कसं झालंय, नवरा कुठं दिसना आणि गाव कुकू लावू देईना. ह्याला विचारते, सांगल मला ह्यो. लक्ष्मी आई तूच बघ माझ्याकडं.
बोल बाई बोल, तुझं काय मागणं आहे देवी पुढं?
माझं काही लय मागणं नाही. मी गंगू कुंभारीन. माझा सावळा हरवलाय आणि तो जेव्हापासून गेलाय ना माझं कामधंदा थंडावलाय. तो कुठे गावाला तेवढं सांगा बरं. तुम्ही जर सांगितलं ना मी तुमच्या देवीची खणा नारळानं ओटी भरन.
मर्यायच्या नावानं सांग भलं. गंगे गंगे, सावळेचं काही खरं नाही बरं का, तू आपला दुसराच बघ. हा,
म्हणजे माझं सावळा नाही गावणार?
छा छा छा, अजिबात परत येणार नाही. हा.
गंगे, देवीने कौल दिलाय. अग आता सावळ्या नसला तर म्या हाय.
अरे तू काय माती वाहणार आहेस का गदड्या? हा,
गंगेसाठी आपण काय बी कर ना. गंगे तू काळजी करू नको. अगं तुला एक काय 156 सावळे गाव त्याल पच
तुझ्या तोंडाला आग लागली तुझ्या. ही तर माझं सोन्यासारखा नवरा गाव ना, आणि तू माझं गाव जेवण घालतोस ना माकडा.
नाही
म्हणजे सावळे तुझ्या नवऱ्याचं नाव आहे तर मी तुझ्या गाढवाचं नाव समजलो.
वय तुझ्या वर उठली मारी आई तुझ्या. माझ्या नवऱ्याला
बाबा इथे वळ उठले. गाढवा हो, तुम्ही बी पाठीला त्याला लावा. तुमची मालकीन माझ्या सकट तुम्हाला बी फटकवल. अगा अरे बाई ऐका भिताड आहे. कोण झोपलंय? हे बाबा माझं हे फोकस सांभाळा बाबा. हे सावळ्याने कसा काय संसार केला असेल या बाई बरोबर.
तुझा मुर्दा गाडला तुझा, लपायला माझंच घर गावलं वय ना. बघतेच तुझ्याकडं.
अगं बाबा
तुझा मुर्दा गाडला तुझा.
अगं नको गंगे.
उठ मेल्या.
शेकली आयो.
हा
रंभे रंभे, असं का करायलीस ग? माझं तुझ्या लव आहे ना. रंभे, तू तर डिट्टो गंगीगतच दिसतीस ग. साप कशा पायी धरलाय आता?
धनी,
हा, डिट्टो गंगीगतच रंभे, ये माझ्या जवळ ये अशी.
धनी तुम्ही?
<laughs>
अगं बाया, कुठे गेलता धनी?
रडू नको रडू नको रंभे, रडू नको रडू नको, उगी उगी. मला माहितीये गावातल्या लोकांना डाव ठेवून ये म्हणून तू गंगीचं रूप घेतलंस. अगं रंभे, माझं तुझ्यावर लव आहे. कुठं आमची भाताडी गंगी आणि कुठं तू रंभे. आयो अगं बाबा, म्हणजे तू खरंच गंगी आहेस होय?
व्हय, मी खरंच गंगी हाय.
हाय हाय.
पहिली सोडली दुसरी धरली आणि जवळ गेल्यावर कचकन चावली, असं झालंय तुमचं. मला सांगा ही रंभा कोण आहे? काय भानगड ही नवीन तुमची?
आमचं कुठलं नशीब एवढं. वर तुझी कलकल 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 ऐकू आली म्हणून लवकर यावं लागलं परत.
लवकर यायला लागलं? गेलता कुठं तुम्ही सांगा ते?
सर्गात.
सर्गात?
सर्गात.
सर्गात माणसं मेल्यावर जाते, तुम्ही जित्तपणी सर्गात गेलेच कसे?
मग बोच्या नादानं.
हा
बुवा तो देवळातला.
अग बाबा, म्हणजे तुम्हाला बुवाचा बी नाद आहे का काय?
ए उगा अवचटासारखं बोलत जाऊ नको काहीतरी.
धनी, तुम्ही खरंच सर्गात गेलते?
खोटं बोलत नसतो मी.
मग मला एक सांगा.
दोन सांगतो.
सर्गात तुम्हाला तुमचा आईबाप भेटला असत्यान, माझा आईबाप भेटला असत्यान, कसे समजे ते?
हा, अग माझे माता पिताजी एकदम पुण्यवान, त्यांना असं मऊ लुसलुशी झोपाळाय बसायला.
वय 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 वय. अगं बया,
रंभा उर्वशी चौऱ्या ढाळी त्या मेनका अशी फळ ते अमृत असं सगळं आणून देते.
वय वय वय.
आणि तुझे म्हातारा म्हातारी नरकात येत, शेणकुडाच्या गाड्या वडतेत, पापी माणसांचं काय व्हायचंय दुसरं.
कसे ते? नरकात येत, गाड्या वाढतेत. काय इतकं पाप केलं त्यांनी हो?
असून दे, आता झाली चूक म्हणायची न गप बसायचं.
चूक झाली असं तुमचं सर्गातलं भूतच काढते आता.
ए
उठा उठा उठा.
आग नको गंगे, आग नको गंगे, आग नको, आग नको, आग नको.
सर्गात गेलते, सर्गात गेलते.
सध्या अरे माझ्या दोस्ता, अरे काय माझ्याच घरात ना आलास का बाबा? अरे कशाला रडतोस? आता आलो ना मी.
अरे म्हणून तर रडतोय.
आ आ
तू का आलास सावळ्या? आलास का तू सावळ्या?
हा हा.
कुठं कुठं गेलता तू?
सर्गात गेलता.